सोलापूर 5 वर्षात 70 गुन्हेगारांची येरवड्यात रवानगी. सार्वजनिक सुव्यवस्था भंग करणाऱ्या सराईत आरोपीविरुद्ध MPDAची कारवाई करता येते. या कायद्यानुसार सराईत गुन्हेगाराला एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात येते. मागील 5 वर्षात तब्बल 70 जणांवर MPDAची कारवाई केली आहे. चालू वर्षात सर्वाधिक तब्बल 25 जणांवर सोलापूर शहर पोलिसांनी MPDAची कारवाई केल्याने गुन्हेगारांचे दाबे दणाणले आहेत. दरम्यान महाराष्ट्र झोपडपट्टी, दादा हातभट्टीवाले, औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतींचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, अवैध वाळू तस्करी करणारे, जीवनावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्तींच्या विघातक कृत्यास आळा घालण्याबाबत अधिनियम 1981 म्हणजेच MPDA कायदा, Maharashtra Prevention of Dangerous Activity करणाऱ्या आरोपींवर सोलापूर पोलीस आयुक्तालय प्रशासनातर्फे MPDAची कारवाई केल्यामुळे गुन्हेगारांचे दावे दणाणले आहेत. या कारवाईमुळे लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक निवडणुका शांततेत पार पडल्या.